महात्म्य, संत परंपरा व फड परंपरा पहा हबप विठ्ठल पाटील काकाजी यांच्याकडून. तसेच सोबत पहा संत मुक्ताई जाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळ यांचा हरिपाठ.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी विठ्ठल पाटील, अध्यक्ष, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र. आज माझ्यासोबत संत नामदेवरायांच्या बाबत माहिती सांगण्यासाठी संत नामदेव फडाचे प्रमुख निवृत्तीदादा नामदास आमच्या वारकरी साहित्य परिषदेचे खजिनदारही आहेत आणि ते आज मागील भागात राहिलेले एका अनुत्तरित समाजासाठीच्या प्रश्नास उत्तर देण्यासाठी आपण आलेले आहात. आपलं स्वागत आहे.
धन्यवाद काकाजी.
मग आता मला सांगा, आजच्या काळामध्ये आता गुरु म्हणायचं तरी कुणाला? भोगवाद, बुभुक्षवाद, चंगळवाद, मठ, आश्रम, गाड्या, घोडे आणि ते सगळं पाहता गुरु म्हणायचं कुणाला? मोठा प्रश्न आहे. आणि मग ते तुम्ही तर म्हणताय गुरुविना मार्ग
गुरु संप्रदाय नाही, गुरुविना अनुभव कैसा कळे हे ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. जो भगवंत हा गुरु करत असताना जो आपल्या असणाऱ्या भक्तीच्या मार्गामध्ये अगदी उच्चतम परिस्थितीमध्ये आहे, ज्याला भक्ती मार्ग कळाला, जो स्वतः भक्ती करतोय, भक्तीच्या मार्गावर जो स्वतः चालतोय, की जेणेकरून तो येणाऱ्याला सुद्धा परमात्म्याच्या पर्यंत नेऊन पोचवेल किंवा या भक्तीच्या पंथाला लावेल, अशा माणसाला गुरु म्हणलं पाहिजे.
हरिपाठामध्ये आहे. हा,
महाराजांचं असं म्हणणं आहे की आपण विदेशी आहोत, मार्ग चुकले विदेशी एकले, त्यावरी झाली दिशा भुली. आपण विदेशी आहोत, आपल्याला तरणारा कोणीतरी या जगामध्ये पाहिजे, म्हणून हे तरुणोपाय करणारा कोणता गुरु? ज्ञानदेव म्हणजे तरल तरवलो कोणामुळे, आता उद्धरिलं गुरुकृपे. म्हणून ही गुरुकृपा महत्वाची आहे.
अरे वा. तर आता हे आपण मोंड्या नागनाथचं सांगितलं, नामदेवरायांचं कच्च गाडगं पक्क झालं सांगितलं. आता ह्याच संत नामदेवरायांनी संत ज्ञानेश्वर यांना समाधी दिली आणि ज्ञानसूर्य लोपला म्हणाले. हा विषय काय आहे महाराज?
नामदेवराय आणि ज्ञानोबाराय हे अगदी जीवस्य कंठस्य मित्र ज्याला म्हणतात, जीवस्य कंठस्य सखा, हो, तसे हे दोघं सखे.
म्हणजे ये हृदय ते ये हृदय.
हे एक नातं आपल्याला पाहायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्ञानेश्वर महाराज हे नामदेवांचे गुरु आहेत. कसे गुरु? नामदेवांची परंपरा म्हणजे गहिनीनाथांनी बोध निवृत्तीनाथांना केला, निवृत्तीनाथांनी बोध ज्ञानोबारायांना केला, ज्ञानोबारायांचा बोध सोपानदेवांना झाला, सोपानदेवांचा बोध मुक्ताईला झाला, मुक्ताईंचा बोध खेचर स्वामींना, खेचर स्वामीचा बोध नामदेवरायांना.
अरे बापरे, म्हणजे हे ना परंपरा ही साखळी आहे गुरु परंपरेची.
हा, ज्ञानदेव उपदेश करोनिया पायी सोपान मुक्ताई बोधिले, मुक्ताईने बोध खेचरासी केला, तेने नामयाला बोधिले, नामयाचे कुटुंब चांगावटेश्वर आणि एका जनार्दनी विस्तार मुक्ताईचा.
बापरे, म्हणजे मुक्ताईंचं सुद्धा असं महात्म्य आहे.
हो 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 हो.
आपण म्हणाला तीन देवतांच्या त्या,
गुरु शिष्य हे नातं त्यांच्याकडे आहे ज्ञानोबारायांचं हे. आणि मग त्या काळामध्ये
म्हणजे मुक्ताईंच्या चांगदेव, नामदेव, ज्ञानदेव असं ते तीन हे आहेत ना.
हो हो, तीन देवांच्या आद्यत्रय जननी देवांची, या तीन देवांच्या जननी म्हणून मुक्ताबाईंचा त्या ठिकाणी म्हणजे मानलं बोललं जातं त्यांना.
म्हणजे त्यांच्यामुळं संत ज्ञानदेवांना, चांगदेवांना आणि नामदेवांना खऱ्या अर्थानं ह्या सृष्टीची माहिती मिळाली असं संत मुक्ताईंचं सांगितलं.
हो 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 हो, बरोबर बरोबर, भगवंताचे माहिती, हो बरोबर,
आणि म्हणूनच आपण संत मुक्ताई, संत जनाई, संत बहिणाई, महिला हरिपाठ मंडळ गावोगावी आमच्या माऊलींना आपण त्या मुक्ताई समजल्या पाहिजेत, कारण या सगळ्या माऊली सुद्धा मुक्त आहेत.
वा चालू केलं, बरोबर बरोबर.
तर मग ही ज्ञानेश्वरांच्या आपण सांगत होता
समाधी म्हणजे कसं की त्या काळामध्ये पंढररायाचे एकदम हे जवळचे भक्त असणार आहेत ज्ञानोबा आणि नामदेवराय. ज्ञानोबारायांना समाधी द्यायची ठरली, मग कुठे द्यायची? तर आळंदी देवाने आधी हे समाधी स्थळ पक्की केली होती की त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथ असतील, आळंदीला ज्ञानोबा असतील, सासवडला सोपानदेव असतील.
पक्की केली होती.
मग आता ज्ञानोबारायांनी समाधी मागितली, मला समाधी पाहिजे म्हणे. ना ज्ञानोबारायांनी समाधी द्यायला सगळ्या संतांना बरोबर घेऊन कार्तिक वद्य त्रयोदशी त्याच्या आधी एक दिवस येऊन सगळी स्वच्छता वगैरे, नामदेवांचे चारी चिरंजीव तिथं होते असं वर्णन आहे.
बर,
सकल संतांच्या समुदायामध्ये चारी चिरंजीवांनी ती समाधीची जागा झाडली.
संत नामदेवरायांची चारी चिरंजीव तिथं होते सेवेत या समाधी प्रसंगी.
हो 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 हो, ते सर्वांना पाठवून ती समाधी जागा स्वच्छ वगैरे केली.
बर,
आणि प्रत्यक्ष भगवंताने नामदेवरायांच्या करवी, नुसतं ज्ञानोबाराय नाही, सोपानदेव निवृत्तीनाथ यांना सुद्धा समाधी देणारे कोण असेल तर नामदेवराय.
अरे बाप,
नुसते हे तिघच नाहीत, म्हणजे हे चार भावंडच नाहीत, मुक्ताबाई तर अंतर्धान झाल्या, तर त्यांचेही साक्षीदार नामदेवराय आहेतच, पण चोखोबाराय असतील, नरहरी महाराज असतील, हो त्यांना सुद्धा समाधी द्यायला नामदेवराय होतेच तिथं.
नरहरी सोनाथ,
त्या काळी समकालीन असणारे बऱ्यापैकी संतांना समाधी नामदेवरायांच्या हातूनच झाल्याचं वर्णन आपल्याला पाहायला मिळतं.
संत ज्ञानदेव आणि संत नामदेव यांच्या वयाचा अंतर समाधीच्या वेळचा अंदाजे.
नाही आहे ना, म्हणजे तसं तर आता जास्त अंतर नाही आहे दोघांच्या मध्ये, वयाचं अंतर थोडंसं मिळतं जुळतच आहे.
त्याच्यामुळे समक असणारे सख्य
ना असं म्हणतात की जरा नामदेवराय वयाने
थोडेसे 1-2 वर्षाचा तसा फरक, म्हणजे कसा आहे, ज्ञानोबारायांच्या त्यांच्यामध्ये एक वर्ष दीड वर्षाचा फरक असेल साधारण.
ठीक आहे, पण आता इथं वयाचं काय नसतंय. पण ज्ञानदेवानी समाधी दिली त्यावेळी ज्ञानदेवानी समाधीच्या वेळी काय संत नामदेवरायांना सांगितलं, काय म्हणजे मेसेज काय दिला?
आता दोघांचं कार्य असंच होतं की किंवा संतांचंच कार्य असं आहे. संत हे महात्मे ते येतात कशासाठी, तर भगवंताची भक्ती सर्वत्र पसरावी, वाढावया सुख भक्तिभाव धर्म आणि कुळाचारी नामे विठोबाचे, की सर्वत्र हा भक्तीचा प्रचार प्रसार व्हावा, ज्ञानोबारायांची इच्छा होती आणि त्याच्यासाठीच दोघं तीर्थयात्रेला गेले होते.
वा,
ज्ञानोबाराय हो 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 प्रमाण आहे तसं.
संपूर्ण हा तीर्थयात्रा दोघांनी एकत्र केलेली आहे.
राजे यवन भ्रष्ट झाले, ठाई ठाई दोष घडले, मगही अवतार केले कली दोष हरावया.
अरे वा,
नाना परिजन वर्ततसे सैरा, नभे व्यभिचारा नारीनाथ, भक्ती मार्ग लोपे अधर्म संचला, आणि कली उदय झाला प्रथम चरण, निळामणी हे अवतार केले जग उद्धरिले महादोष.
अरे वा.
जगाचा उद्धार करण्यासाठी आले असलेले. पण ज्ञानोबारायांना ज्यावेळेस समाधी मिळाली त्यावेळेस जीवस्य कंठस्य होते दोघं, कर्मे ना नामदेवांना.
तर आता आपण ओंड्या नागनाथ किंवा गुरु परंपरा किंवा विसोबा खेचर किंवा नामदेवरायांना पक्क केलं या सर्व संतांनी, प्रत्यक्ष विठ्ठलांनी, हे आपण सांगितलं. तर संत ज्ञानेश्वरांना समाधी नामदेवरायांनी दिली असं म्हटलं गेलंय ज्ञानेश्वर लोपला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ज्ञानेश्वर महाराजच नाही तर ज्ञानेश्वर महाराज आधी ही तिन्ही भावंड या सर्वांना म्हणजे तिघांना समाधी दिली. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ, सोपानदेव यांना समाधी देणारा नामदेवरायच होते, कारण नामदेवराय हे यांचेही सख्य होतच आणि प्रत्यक्ष पंढरीरायानं सुद्धा त्यांना जवळ धरले असल्यामुळे हे सर्व संत मान्यांना घेऊन कार्तिक वद्य त्रयोदशीला सगळ्या संतांच्या समवेत प्रत्यक्ष पंढरीराय, नामदेवराय आदी संत मांदियाळीने ज्ञानोबारायांच्या म्हणजे नामदेवरायांची चारही मुलं त्याच्यामध्ये होते, त्यांनी समाधीची जागा स्वच्छ वगैरे करून ते विवर जे आहे ते झाडून वगैरे काढला, असं वर्णन आपल्याला पाहायला मिळेल. आणि सगळ्या संतांच्या समवेत ज्ञानोबारायांनी समाधी, नामदेवरायांनी ज्ञानोबांना समाधी दिली. ज्यावेळेस समाधी पूर्ण झाली त्यावेळेस नामदेवरायांच्या मनामध्ये असा विषय आला की आता ज्ञानोबाराय मला दिसणार नाही, आता हे काय झालं, तर नामा म्हणे आता लोपला दिनकर आणि बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ.
अरे वा,
हो, कारण जीवस्य कंठस्य मित्र होते आणि ज्ञानोबाराय म्हणजे गुरु, त्याच्यामुळं अति खेद.
नामदेवरायांचे
हो, अति दुःख, कारण ते गुरु परंपराच तशी आहे ना.
कशी आहे?
नामदेवरायांचे गुरु विसोबा खेचर, त्यांच्या गुरु मुक्ताबाई, मुक्ताबाईंचे गुरु सोपानदेव, सोपानदेवांचे गुरु ज्ञानोबाराय, ज्ञानोबारायांचे गुरु निवृत्तीनाथ महाराज, अशी गुरु परंपरा आहे.
अच्छा, म्हणजे मुक्ताई ह्या त्यांच्या तसं असंही म्हटलं जात आहे ना की चांगदेव, ज्ञानदेव, नामदेव या तिघांच्या मार्गदर्शिका संत मुक्ताई आहेत.
हो हो हो, नामदेव, हो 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 हो, बरोबर बरोबर बरोबर,
म्हणूनच आपण महाराष्ट्रभर संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ महाराष्ट्रभर नाही तर आपण जगभर आता करायला निघालेलो आहे.
हो, बरोबर
महिलांना मूळ ज्ञान मिळालं पाहिजे आणि त्या मुक्ताबाईंच्याच नावात ती ताकद आहे, कारण या तिघांच्या तशा मार्गदर्शक त्यांनाच म्हटलेलं आहे.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे. आता हे करत असताना मग नामदेवरायांनी भारत भ्रमण कसं काय केलं, किंवा पंढरपूर सोडून ते त्यांचे तर जीवन पद्धती होती, पथ्य ते नाम विठोबाचे अनेक नवाचे सेवी,
ज्यावेळेस ज्ञानोबारायांनी समाधी घेतली तसं नामदेवांना करमेना, काय करावं म्हणे आता, मग सगळंच आपलं सर्वस्व ज्ञानोबाराय सर्वस्व ते सर्वस्वच गेल्यानंतर आता काय करमेना. उत्तरेमध्ये जाऊन या संप्रदायाचा प्रचार प्रसार आपण करावा म्हणून उत्तरेमध्ये नामदेवराय गेले. उत्तरेमध्ये पंजाबपर्यंत जाऊन, हो, पंजाबपर्यंत जाऊन नामदेवरायांनी या आपल्या संप्रदायाचा, वारकरी संप्रदायाचा, आपल्या ह्याचा प्रचार प्रसार करण्याचं काम तिथं जाऊन केलं.
दिल्ली, पंजाब, राजस्थान प्रचार प्रसार केला,
आणि तिथल्याही लोकांना चांगल्या पद्धतीचा उपदेश करून तिथं त्यांच्या भाषेत राहून, म्हणजे त्यांच्या कळेल असं या भक्तिपंथावर आणण्याचं काम केलं.
भक्ती मार्ग
म्हणूनच शीख संप्रदायामध्ये पवित्र असणारा गुरुग्रंथ साहेब जो ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये नामदेवांची 61 पद आपल्याला पाहायला आहेत.
त्यामध्ये पण आहेत. इथपर्यंत समाजाला समजली. तर आता पंढरपूरची नामदेव पायरी हा हे काय वैशिष्ट्य आहे?
नामदेवरायांनी भगवंताला सांगितलं मला समाधी पाहिजे. तो दिवस कोणता होता? तर तो दिवस होता आषाढ शुद्ध एकादशीचा.
अच्छा,
की ज्या आषाढ शुद्ध एकादशीचा विचार केला तर प्रत्यक्ष भगवंताने आपल्या भक्ताला सांगितलेला आहे, तुम्ही माझ्याकडे येत असताना तुम्हाला नित्य नाही जमलं, महिन्याला नाही जमलं, 15 दिवसांना नाही जमलं, 6 महिन्याला नाही जमलं, तर कमीत कमी ह्या दोन माझ्या वाऱ्या तुम्ही चुकल्या नाही पाहिजे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज आणि सांगत असे गुज पांडुरंग. परमात्म्याने सांगितले ह्या दोन वाऱ्या तरी मला तुम्ही विसरलं नाही पाहिजे, या दोन वाऱ्याला तुम्ही इथं आलं पाहिजे. म्हणून सगळ्यात मोठी आषाढी वारी की ज्या वारीला सकल संतांच्या आजही आपल्याला पादुका त्या पंढरी क्षेत्रात येतात असं पाहायला मिळतं. आणि तो असा मोठा सोहळा असताना नामदेव त्या विषयी म्हणतात देवाला, आषाढ शुद्ध एकादशी नामा विनवी विठ्ठलासी आज्ञा द्यावी मजशी समाधी विश्रांती लागी. जे कार्य करायचं होतं आयुष्य कळसासी आले अभंगत्वा सिद्धेसी नेले ज्ञानदेव संगती घडले तीर्थमसे जगदोद्धार जन्माले याचे कृत्य जन लावावे सुपंत विठ्ठल नाम त्रिभुवनात जग जाणत मयम आहे. सर्व सिद्धी मनोरथ तुझे कृपेने पावलं समस्त मणे परिसा भागवत नामा नाम जपतसे. की जे येऊन करायचं होतं सगळ्या जगामध्ये विठ्ठल नामाचा प्रचार प्रसार करायचा होता, ज्ञानोबराची संगत घडायची, ते अभंग लेखन करायचं होतं, या सगळ्या गोष्टी माझ्या हातनं आता पूर्ण झाल्या, आयुष्य कळसाशी आले, आता शेवटनं मला समाधी द्या.
अरे वा.
देवाने सांगितलं एक 15 दिवस जाऊ दे, मी जास्त म्हणणार नाही, 15 दिवस जाऊ दे, कारण ही यात्रा माझी आहे आणि माझ्या यात्रेमध्ये तुमचा सोहळा मला नीट करता येणार नाही, मला तुमचा सोहळा सगळ्यापेक्षा वेगळा करायचा आहे आणि त्याच्यासाठी एक 15 दिवसाचा अवधी मला त्या नामदेव रुसले.
बर. बर.
देव म्हणे नाम्या राहे पक्ष भरीन पुरतील अंतरी कोड तुझे. हे ऐकल्यानंतर नामदेव रुसले, रुसलासे नामा उभा गरुड पारी आणि पितांबर धारी पालवितो आपुल्या सुखाचा तुझ देईन वाटा जरी अशी वैकुंठा याची लागे.
अरे वा.
नामदेव रुसले, मला नाही म्हणला समाधीला तुम्ही, मला समाधी पाहिजे म्हणून नामदेवराय रुसले. त्या नामदेवरायांची समजूत देव काढतायत, तुम्हाला आत्ताच पाहिजे का, मी समाधी नाही, चला माझ्या वैकुंठामध्ये जिथं मी बसतो आपले पदी तुझं बैसवीन आणि उभा मी राहीन मागे पुढे.
अरे बापरे.
मी जी काही माझी वैकुंठातली माझी जागा आहे त्या वैकुंठाच्या जागेवर मी तुम्हाला बसवतो आणि मी तुमच्या मागे पुढे रक्षण करण्याचं काम करतो. नामदेवाने सांगितलं तुझ्या पदावर बसायचं असलं ते अवघड नव्हतं ना आम्हाला, पण ते आम्हाला वैकुंठच नको आहे.
अच्छा.
वैकुंठाशी आम्हा नको धाडू आरीन वासदे पंढरी सर्व का, वैकुंठ कोपाट जुनाट झोपडी आणि नको आडाआडी घालू आम्हा, वैकुंठा जाऊन कायबा करावे उगीच पैसावे मौन नामा म्हणे मज येथे जीव ठेवीन वास सदा देई चरणादी.
अरे
देवा आम्हाला तुझ्या पदाची अपेक्षा नाही, आम्हाला वैकुंठात जायचं नाही, ते वैकुंठात जाऊन कराय का ते कोपट आहे झोपडे जुनाट, त्या झोपडीत आम्हाला नको आहे, आम्हाला पंढरीत पाहिजे. आणि पंढरीत सुद्धा ज्या तुमच्या मंदिराची तळची पायरी आहे त्या तळच्या पायरीला मला समाधी पाहिजे म्हणे.
अरे वा.
का तळच्या पायरीला समाधी पाहिजे? तर संत चरणरज लागे येता जाता नामा म्हणे आता ही चीज आहे.
बापरे.
जे काही भक्त तुझ्या दर्शनाला येतील त्यांच्या चरणांची धुलीकण मला त्या ठिकाणी प्राप्त व्हावी. आणि त्या धुलीकणाचं महत्व सुद्धा असं आहे, प्रत्यक्ष भगवान सांगतात माझ्या ठाईचे पवित्रपण त्याची माझे भक्ताचे निदान.
ते आमच्या डोक्यावर पाय ठेवून दर्शनाला
माझ्या ठाईचं पवित्रपण आहे की ते माझ्या भक्ताच्या किंवा नामदेवांच्या ह्याच्यातच वर्णन आहे.
गाते.
हो, ज्यावेळेस नामदेवराय पुढे चालत त्यावेळेस नामदेवाच्या मागं परमात्म्यानं चालायचं. का चालायचं? कारण नामदेवांचं जो पाऊल उचलेल त्या पावलातनं उडणारी धूळ आहे ती इतरत्र न जाता माझ्या अंगावर पडावी म्हणून देवाने मागं चालावं.
अरे बाप.
नामयाचे पाठी चाले केशीराज, कशासाठी? तर लागावया रज चरणीचे.
म्हणून ते चरणरज मला सुद्धा पाहिजे, म्हणून त्या पायरीची व्यवस्था नामदेवरायांनी जागा सांगितली.
अरे वा.
आणि ज्यावेळेस समाधी द्यायचं ठरलं त्यावेळेस 15 दिवसांना आषाढ वद्य त्रयोदशीला नामदेवराला समाधिस्थ करायचं सगळी तयारी केली. नामदेवराला बोलून घेतलं आणि नामदेवराला बोलून घेतल्यानंतर समाधीची तयारी चालू झाल्यानंतर घरच्यांना कळलं की नामदेवराय समाधिस्थ होत आहे. नामदेवराच्या घरी एकूण नामदेवरायसह 14, जनाबाई 15व्या, असे 15 माणसाचं कुटुंब नामदेवराय सहित.
बर. अच्छा.
नामदेवराय आले, घरातले बाकी राहिलेले 12 माणसं. त्या 12 माणसांनी विचार केला आपल्याला तिथे गेलं पाहिजे, नामदेवराय समाधिस्थ होत आहे. जनाबाई आल्या म्हणजे एकूण 13, एकूण 13 जण तिथं आले आणि 13 जणांनी सांगितलं देवा आम्हाला सुद्धा समाधी पाहिजे. नामदेवरायांनी वडिलांनी सांगितलं, वडिलांनी नामदेवराला म्हणावं हे बरं दिसतंय का म्हणे, ज्येष्ठानं मागं राहायचं आणि कनिष्ठानं पुढे जायचं आणि हे बरं दिसत नाही, म्हणून मला सुद्धा समाधी पाहिजे.
अरे वा.
नामदेवाच्या पत्नीने सांगितलं आता इथून रोज भजन करा, मी तुमच्यामध्ये येणार नाही, पण समाधी घेऊ नका. देवाने पाहिले, देवा काय म्हणे माझ्या समाधीच्या मध्ये. देवाने सांगितलं काळजी करू नका, तुमच्याबरोबर यांना सगळ्यांना समाधी देणार आहे. म्हणून जनाबाईसह नामदेवरायसह एकूण 14 जणांना एकाच वेळेला संजीवन समाधी दिली. ती समाधी म्हणजे नामदेवरायाची पायरी.
अच्छा.
आणि हा मुद्दा तुम्ही घेतला तर अत्यंत चांगल्या पद्धतीचा आहे. का चांगल्या पद्धतीचा आहे? संप्रदायामध्ये बऱ्याच जणांना नामदेवरायाची समाधी माहित नाही.
नामदेव पायरी आहे, पायरी हीच समाधी आहे आणि समाधी हीच पायरी आहे आणि त्यात आमच्या जनाबाई पण आहेत.
पायरी आहे, पायरी माहिती आहे, पण ती पायरी ही समाधी आहे. म्हणून आमचा आग्रह आहे, आमचा आग्रह असा आहे की नामदेवरायांच्या समाधीला नामदेव पायरी न म्हणता नामदेवराय समाधी पायरी म्हणली जावं, हा आमचा आग्रह आहे.
नामदेव पायरी नाही तर ती नामदेव समाधी पायरी आहे. त्यात जनाबाई आहेत, शेजारी चोखोबा आहेत.
जनाबाई आहे. हो हो
इतकं ते महत्वाचं आहे. त्या वारकरी साहित्य परिषद तर चोखोबांची दरवर्षी पंढरपुरात मोठ्या प्रमाणात पुण्यतिथी साजरी आपण करतो.
हो हो करतो करतो करतो.
आता विषय असा आहे की ते करत असताना संत नामदेवांच्या वंशज म्हणून आपले अभंग होतात. तर सर्वांनी समाधी घेतल्या तर नामदेव यांचे वंशज कसं काय?
हा आता हा विषय असा आहे की घरात एकूण 15, जनाबाईसह परिवारातले 14, जनाबाईसह 15, त्यातल्या 14 जणांनी समाधी घेतली.
अच्छा.
फक्त नामदेवराच्या थोरल्या सुनबाई लाडाबाई तेवढ्या राहिल्या.
अच्छा.
का राहिल्या? तर त्या बाळंतपणासाठी म्हणून माहेरी गेल्या होत्या.
अच्छा. त्या जागेला तिथं त्यावेळेला नव्हत्या.
बाळंत नव्हत्या त्या, बाळंतपणासाठी गेल्या असताना त्यांना तिकडे मुलगा झाला आणि तिकडे त्यांना कळालं की घरातल्या सगळ्यांनी समाधी घेतली.
अरे बापरे.
त्या तशाच त्या लहान असणाऱ्या मुलांना घेऊन पंढरीत आल्या.
बाळाला घेऊन.
पांडुरंगाच्या समोर ते लेकरू ठेवलं आणि त्यांना सांगितलं यांचा सांभाळ तुम्ही करा आणि मला समाधी द्या.
अरे बापरे.
देवाने सांगितलं आता दिलेली समाधी काढता येत नाही, समाधी दिली आता ते समाधी काढायची कशी?
आणि नवीन.
लाडाबाईंनी सांगितलं मला बाकी माहित नाही, मला आता राहायचं नाही, सगळे समाधीस्थ झाले, मी राहणार नाही.
देवानं सांगितलं समाधी तर काढता येणार नाही, पण माझ्या हृदयामध्येच तुम्हाला स्थान देतो, माझ्या हृदयामध्ये तुम्हाला गुप्त करतो.
अरे बाप,
ते लहान असणारे त्यांचं नाव मुकुंद महाराज, यांची व्यवस्था काही काळजी करायचं कारण नाही. देवानं सांगितलं यांना सांभाळतोच, पण यांच्या पुढे येणारा वंश सुद्धा सांभाळण्याची जबाबदारी माझी. पोशीन तुमची वंशावळी करीन तळहात सावली, माझा तळहात त्यांच्या मस्तकावर राहील, त्यांचा वंश सांभाळण्याची जबाबदारी मी घेईन.
अरे बाप.
म्हणून त्यांना हृदयामध्ये गुप्त केलं. लाडाई म्हणे घेई हृदयात, त्यांना हृदयामध्ये गुप्त केलं. मग देवी ती गुप्त केली, त्यांना हृदयामध्ये घेतलं आणि पुढे वंश सांभाळण्याची जबाबदारी देवाने घेतली. आज त्यांच्यापासून मुकुंद महाराज नामदेवांचा मी 17वा वंशज, माझे चिरंजीव 18, आमचे परिवार पूर्ण परिवार आमचा नामदेवांच्या मंदिरामध्ये, आता जे सध्याचं नामदेव मंदिर आहे जिथं नामदेवांचं वास्तव्य होतं, भगवान केशवराजाची उपासना, नामदेवाची उपासना, संप्रदायाची उपासना करण्याचं काम आम्ही तिथं करतो.
अच्छा अच्छा.
सध्या आमचा मोठा परिवार, जवळ 30-40 लोकांचा परिवार आमचा त्या मंदिरामध्ये सध्या वास्तव्य करतोय.
पण हे ते वंशज आहेत नामदेवरायांचे.
हो, नामदेवाचे वंशज म्हणून आम्ही तिथं नामदेवाची सेवा करतोय. सांगायचा मुद्दा असा की त्यानं दिलेलं जे वचन आहे, पोषणे तुमची वंशावळी करीन तळ हात सावली, तो अजून सुद्धा त्या वचनाला फिरलेला नाही. का सांगतोय हे? कारण आजही आमच्यात कोणी नोकरीला नाही, कोणी आमचा व्यापार नाही, उद्योग नाही, हेच आम्हा करणे काम.
फक्त हे विठ्ठलाचे पांडुरंगांचं जे साहित्य आहे हे समाजापर्यंत नेणे आणि हा नामदेव फड, नामदेवरायांनी उभा केलेला फड, शिंपियाचा तो पोर, तर ती काय उभी आहे
बरोबर. खेळियाबाला, हेच शिंप्याचा पोरे खेळियाबाला तेने विठ्ठल बसवंत केला रे, आपल्या संगडे मिळून गाई तेने सतत फळ जागविला रे. हे तुकोबारायांचं प्रमाण आहे.
आणि तो फड आता तुम्ही जागवताय आणि समाजामध्ये खऱ्या अर्थानं हे संतांचं जे साहित्य आहे, भक्त पुंडलिकासाठी उभारली गेलेली ही पंढरी, आलेला भगवंत कृष्णांचा तो ते अस्तित्व विठ्ठलाच्या माध्यमातून आणि तिथं नामदेवरायांची भक्ती आणि त्या हो फड आता सुरू आहे.
हो, सांभाळतो. बरोबर बरोबर
आणि आपण त्या आपलं कुटुंब सगळं आपण 18व्या वर्षापर्यंत आलेले आहात.
बरोबर आहे,
आणि आता आपण वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून संत साहित्य संमेलनही सुद्धा अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन करत असतो, तेही 13 झाले.
बरोबर.
तर आपलं स्वागत आहे. आपण हे समाजापुढे अत्यंत विस्तृतपणे मांडलात. धन्यवाद निवृत्ती दादा नामदास महाराज.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज, पूर्वीचे देहू संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण बापूसाहेब महाराज देहूकर यांच्या माध्यमातून फड परंपरा. आणि यापुढे आता आपण जे फड परंपरा आहेत त्या सर्व फड परंपरा म्हणजे नेमक्या कोणत्या, कशा, कधीपासून हे सगळं ऐकणार आहोत. पुढील भागात पाहूया. अबप बापूसाहेब महाराज देहूकर. रामकृष्ण हरी.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.